नमस्कार, मी ज्ञानेश्वर गोडसे विधायक. आज आम्ही मान्य SDM साहेबांना भेटण्यासाठी आलेलो होतो. भेटण्याचं कारण असं आहे की तालुक्यात जे टँकर सुरू आहे, हे या टँकरमध्ये ज्या नियमाप्रमाणे कारवाई व्हायला पाहिजे त्या नियमाप्रमाणे कारवाई होत नसल्याची तक्रार दिनांक 19/3/2024 रोजी देण्यात आली होती आणि याच्यामध्ये एकूण 5 मुद्दे टाकून त्या मुद्द्याची अंमलबजावणी का होत नाही याबाबत माननीय SDM साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. परंतु एक महिन्याचा कालावधी उलटूनसुद्धा अद्यापपर्यंत टँकरच्या ज्या खेपाची किंमत आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिल्याप्रमाणे अद्यापही झालेली नसून दिनांक 24/4/2024 रोजी माननीय SDM साहेबांनी तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांना एक पत्र देऊन त्याबाबत 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे कळविले. परंतु आज 5 ते 6 दिवस झाले असताना सुद्धा अद्यापपर्यंत तहसीलदार आणि BDO यांचा कुठलाही अहवाल प्राप्त झालेला नाही. त्यामुळे तहसीलदार आणि गट विकास अधिकारी हे उपविभागीय अधिकारी साहेबांचं ऐकतच नसतील तर मग हे चालू असले टँकर या त्याच्या खेपा होत आहे, टँकरमध्ये अनियमितता होत आहे, चुकीच्या पद्धतीने टँकरची कारवाई होत आहे, हे आता चौकशी करण्याचं न करता हे सिद्ध होत असल्याचं दिसून येत आहे.